आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्र सरकारकडून 1 जानेवारी 2026 पासून लागू होणाऱ्या महत्त्वाच्या डिअरनेस अलावन्स आणि डिअरनेस रिलीफ वाढीच्या अपडेटची सविस्तर माहिती पाहणार आहोत. फायनान्शियल एक्सप्रेसच्या ताज्या अहवालानुसार केवळ 2% इतकीच वाढ अपेक्षित असल्याचे संकेत दिले गेले आहेत आणि जर हे खरे ठरले तर ही गेल्या 7 वर्षांतील सर्वात कमी DA वाढ ठरणार आहे. 2019 पासून आजपर्यंत वर्षानुवर्षे महागाई दराच्या आधारावर सरकारने अनेकदा 3%, 4%, 6% अशा विविध वाढी जाहीर केल्या. पण इतकी कमी म्हणजे फक्त 2% वाढ याआधी केवळ एकदाच जानेवारी 2025 मध्ये दिल्याचे दिसते. त्यामुळे अनेक कर्मचारी, पेन्शनर आणि त्यांच्या कुटुंबांमध्ये यावर्षी DA वाढ नक्की किती होणार याबाबत उत्सुकता, चर्चा आणि संभ्रम निर्माण झाला आहे. महागाईचा ताण, खाद्यपदार्थांचे वाढते भाव, घर खर्च, वैद्यकीय खर्च यामध्ये जेमतेम 2% वाढ पुरेशी आहे का, हा मोठा प्रश्न समोर आला आहे आणि त्यामुळे हा विषय अधिकच महत्त्वाचा बनतो. DA आणि DR म्हणजे नेमके काय आणि ते कसे ठरते हे देखील अनेक कर्मचाऱ्यांना पूर्णपणे समजलेले नसते. डिअरनेस अलावन्स म्हणजे पगाराच्या बेसिकवर मिळणारा महागाई भत्ता आणि DR म्हणजे पेन्शनधारकांना मिळणारा महागाई भत्ता. हा महागाई भत्ता जसा वाढतो तसाच पगाराच्या किंवा पेन्शनच्या रकमेवर थेट परिणाम होतो. महागाई जास्त असेल तर DA वाढ जास्त असणे अपेक्षित, पण गेल्या काही महिन्यांतील CPI IW म्हणजेच Consumer Price Index for Industrial Workers च्या आकडेवारीनुसार महागाईमध्ये तीव्र वाढ दिसून आली नाही. ऑक्टोबर 2025 पर्यंतच्या इंडेक्सनुसार वाढीचा वेग मंदावल्याचे स्पष्ट होत होते. या स्थितीत DAची गणना केली असता सरकारला वाढ केवळ 2 टक्क्याच्या आसपासच बसताना दिसत आहे. म्हणून फायनान्शियल एक्सप्रेसने हा 2 टक्क्याचा अंदाज वर्तवला आहे आणि महत्त्वाचे म्हणजे हा आकडा सध्या फक्त मीडिया एस्टिमेट आहे. सरकारकडून अधिकृत OM जारी झाल्यानंतरच अंतिम टक्केवारी निश्चित होते. तरीही सरकार सहसा CPI IWच्या इंडेक्सवर आधारित निर्णय घेत असल्याने हा 2% आकडा अत्यंत वास्तववादी मानला जात आहे. इतिहासाकडे पाहिले तर जानेवारी 2019 ते जानेवारी 2026 या कालावधीत सरकारने कधीही DA इतका कमी केला नव्हता. 2020-21 मध्ये कोविड काळात DA रोखला गेला होता, परंतु पुनर्संस्थापित केल्यावर 11%, 3%, 4%, 3%, 4% अशा अनेकदा अनुक्रमे वाढ जाहीर केली गेली. महागाई दर सतत वरच जात असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये पगार आणि पेन्शन वाढीची अपेक्षा देखील अधिकच वाढली होती. पण 2026 मधील कमी वाढीचा अंदाज पाहून सर्वसामान्य कर्मचाऱ्यांच्या मनात नाराजी निर्माण झाली आहे. अनेकांना 3% किंवा 4% वाढ होईल अशी अपेक्षा होती, पण CPI IWच्या ताजा आकडेवारीने ही अपेक्षा कमी होत गेली. महागाई कमी असली तर DA कमी असणे स्वाभाविक आहे, पण खाद्यपदार्थ, घरभाडे, वैद्यकीय खर्च, पेट्रोल डिझेलचे दर हे सर्वच प्रॅक्टिकली वाढताना दिसतायत. त्यामुळे महागाई कमी या गणितावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
आता या अंदाजित 2% वाढीचा तुमच्या घरी येणाऱ्या पगारावर किंवा पेन्शनवर किती परिणाम होईल ते उदाहरणासहित पाहूया. जर एखाद्या कर्मचाऱ्याची बेसिक पे 20,000 रुपये असेल आणि सध्याचा DA 58% असेल, तर त्याचा DA 11,600 रुपये इतका येतो. DA 2 टक्क्यांनी वाढून 60% झाल्यास DA 12,000 रुपये होईल, म्हणजे महिन्याला फक्त 400 रुपयांची वाढ. वार्षिक वाढ 4,800 रुपये. मध्यम स्तरातील कर्मचाऱ्यासाठी बेसिक 50,000 रुपये असल्यास सध्याच्या 58% DA नुसार DA 29,000 रुपये येतो. DA 60% झाल्यावर DA 30,000 रुपये होईल, म्हणजे महिन्याला 1,000 रुपये आणि वर्षाला फक्त 12,000 रुपयांची वाढ. पेन्शनरांसाठीही हेच गणित लागू होते. उदाहरणार्थ, पेन्शन 15,000 रुपये असल्यास DR 58% म्हणजे 8,700 रुपये. DR 60% झाल्यावर 9,000, म्हणजे महिन्याला केवळ 300 रुपयांची वाढ. हे आकडे तुम्ही पाहताच लक्षात येते की 2% वाढ म्हणजे आर्थिक मदत फारशी मोठी नाही. कर्मचारी आणि पेन्शनर संघटनांचे म्हणणे असे आहे की महागाई वास्तव जीवनात जास्त आहे, त्यामुळे DA वाढ कमी केल्याने कुटुंबाचा मासिक खर्च ताणला जातो. दुसरीकडे सरकारचा युक्तिवाद असा आहे की महागाईचे अधिकृत आकडे मागील काही महिन्यांपासून स्थिर आहेत, त्यामुळे DAचे गणित 2 टक्क्यापेक्षा जास्त करता येत नाही. तसेच 8th पे कमिशन लागू करण्याबाबतही विविध स्तरांवर चर्चा सुरू आहे आणि सरकारला वित्तीय संतुलन राखण्याची गरज असल्याने DA वाढ थोडी संयत ठेवली जात असेल, असे तज्ज्ञांचे मत आहे. आगामी 8th पे कमिशनमध्ये फिटमेंट फॅक्टर वाढण्याची शक्यता असल्याने DA वाढ कमी ठेवण्याची रणनीतीही सरकार अवलंबू शकते, असा अंदाज आहे. DA वाढ कमी असल्याने अनेक कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनरांना आपल्या अर्थसंकल्पात बदल करण्याची गरज निर्माण होणार आहे. किराणा, बिलं, औषधं, बस ट्रेनचं भाडं, मुलांचे शिक्षण या सर्व आवश्यक खर्चात वाढ झालेली आहे आणि DA फक्त 2% मिळणे ही चिंता निर्माण करणारी बाब आहे. मध्यम वर्गावर मोठा भार येतो, कारण पगारातील वाढीपेक्षा खर्चात वाढ जास्त होत राहते. त्यामुळे कर्मचारी बचत, कर्ज व्यवस्थापन आणि कुटुंबाचा खर्चाचे नियोजन पुन्हा नव्याने ठरवणे अत्यावश्यक आहे. यासाठी काही व्यावहारिक उपाय म्हणजे अनावश्यक सबस्क्रिप्शन्स किंवा खर्च त्वरित बंद करणे, खर्चाचा मासिक तक्ता तयार करणे, आपत्कालीन फंड वाढवणे, जास्त व्याजाचे कर्ज आधी फेडणे आणि गुंतवणुकींचे योग्य रिबॅलन्सिंग करणे. याबरोबरच एक महत्त्वाचा मुद्दा असा की DA आणि DR हा मीडिया अंदाज असतो, तोपर्यंत त्यावर चर्चा करणे योग्य असले तरी अंतिम निर्णय हा सरकारचा अधिकृत आदेश आल्यानंतरच निश्चित होतो. त्यामुळे एकदा अधिकृत OM जारी झाल्यानंतर तुमच्या पगारात किंवा पेन्शनमध्ये नक्की किती वाढ होणार ते स्पष्ट होईल. अनेकांना वाटतं की मीडिया अंदाज म्हणजे हमी, पण प्रत्यक्षात सरकार इंडेक्स, महसूल स्थिती आणि आर्थिक परिस्थितीचा विचार करून अंतिम टक्केवारी ठरवते. त्यामुळे अजूनही एखाद 2% कमी जास्त होण्याची शक्यता पूर्णपणे नाकारता येत नाही.
व्हिडिओ संपताना इतकंच सांगू इच्छितो की येत्या काही दिवसात सरकारकडून अधिकृत DA वाढीचा आदेश जाहीर होऊ शकतो. तुमच्या पगारातील किंवा पेन्शनमधील बदल समजून घेण्यासाठी मी वेळोवेळी ताजे अपडेट देत राहणार आहे. तुमचा बेसिक पगार किंवा पेन्शन किती आहे ते तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. मी तुमच्यासाठी तुमच्या रकमेप्रमाणे DA वाढीचा थेट परिणाम किती होईल ते हिशोब करून देईन. जोपर्यंत अधिकृत घोषणा होत नाही, तोपर्यंत आपण शांत राहून अधिकृत स्रोतांकडून मिळणाऱ्या माहितीकडे लक्ष देणे गरजेचे आहे.